हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता भाजी टाकली आहे आणि कुकर झालेला आहे. तर वरण भात आहे ते मी काढून घेते आणि आत्ता टाकली भाजी आणि कणिक छान मस्त भिजली, बघू शकता. आता अगोदर वरण भात काढते आणि नंतर चपात्या लाटून घेते. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळते. सो वरण भात झालं. आज काही वरणाला फोडणी वगैरे नाही घालणार आहे, साधाच ठेवणार आहे. आणि आत्ता भाजी शिजायला वेळ आहे, तोपर्यंत आपण चपात्या करून घेऊया. कुकर झालं तर मग लगेच वरण आणि भात आहे तो एका साईडला ठेवून घेतला आणि एका कढईमध्ये भाजी टाकलेली आहे. तर तो म्हटलं की छोट्या गॅसवरती ठेवून घेऊयात आणि नंतर मग राहिलेल्या चपात्या आहेत त्या चपात्या पण बनवून घ्यायच्या होत्या. पण रुद्रांश TV बघत होता, त्याच्यामुळं थोडासा TVचा आवाज येत होता. त्यामुळं म्हटलं की चला आता ही थोडीशी क्लिप आहे ना, ह्याला ओव्हर वॉइस देऊयात. आता चपात्या आणि शेवटला भाकरी, वरण भात तर झालेलं आहे, भाजी पण झालेली आहे. सो लगेच चपात्या पण करून घेऊयात आणि राहिलेलं काम आहे ते पण करायचं. आता बघू बाहेर जाणं झालं तर जाऊयात, नाहीतर मग आज तर सुट्टी आहे रुद्रांशला शाळेला, कारण की 5 वाजता शाळा आहे, पण ती पण आज सुट्टी आहे. तर निवांत आज थोडंसं निवांत होतं म्हणून थोडंसं म्हणजे उशिराचं स्वयंपाकाला लागली, त्याच्यामुळे थोडासा ब्राईटनेस येतो आहे खिडकीतनं. नाहीतर मग सकाळी जर स्वयंपाक बनवायचा म्हटलं ना तर खूप अंधार असतोय. तर एवढं तरी ब्राईटनेस पाहिजे, म्हणजे कमीत कमी एवढा. आता दुसरी लाईट घेतल्यावर बघूयात, ह्याच्यापेक्षा जास्त येईल, पण आत्ता मी उशिरा करते त्याच्यामुळं छान आलेला आहे. तर आत्ता चपात्या आहेत तेवढ्या आपण करून घेऊयात. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि आत्ता मी डेली व्हिडिओ म्हणजे चालू आहे माझं की मी डेली बनवणार आहे, मिनी ब्लॉग्स पण बनवणार आहे आणि मोठे आहेत ते पण बनवणार आहे. सो तुम्हाला माझे डेली ब्लॉग्स कसे वाटतात हे पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आणि मी आज भाजीमध्ये बनवली होती फ्लावरची भाजी. तर ती म्हणजे व्हिडिओ एवढा मोठा झाला की ती तुमच्यासोबत नाही शेअर करणं झाली. तर म्हणजे मी अगोदर फक्त काय करत होते की ज्या रेसिपी आहेत त्याचेच व्हिडिओ बनवत होते. मला म्हणजे खूप दिवसापासून डेली ब्लॉग्स बनवायचे आहेत, जी की पूर्ण दिवसभराची रुटीन आहे ती पण नाही होते. पण आत्ता जेवढं म्हणजे प्रयत्न होईल ना तर तेवढा करणारच आहे की पूर्ण डेली जे रुटीन आहे ते तुमच्यासोबत शेअर करण्याची. तर बघूया आता किती दिवस लागत आहेत.
सो आता फक्त चपात्या राहिल्यात आणि कपडे एक राहिले, बाकी सगळं काम आवरलेलं आहे. आणि आज आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती, तर म्हटलं चला आवरून वाटल्यास बाहेर पण जाऊयात, कारण की आज रुद्रांशला शाळेला पण सुट्टी आहे. आणि आता तर म्हणजे 4 वाजता बघूयात, कारण की 4 वाजता गर्दी पण असते बाहेर आणि बघायला 4 वाजताच भारी असते. पण बघू आता जाणं होते का नाही, कारण की लांब आहे जरा. अजून कपडे, परत स्वयंपाक झाला की जेवण, भांडे, कारण की सुट्टी असली ना की निवांत उठलं की मग खूप उशीर होतो. आज पण जास्त उशीर झाला, कारण की आज त्याला सुट्टी होती, आज म्हटलं जाऊ दे, त्यामुळे उठायला उशीर झाला. उठायला उशीर झाला, एक तास जरी उठायला उशीर झाला ना तर मग स्वयंपाकाला खूप उशीर होतो. आणि जेवढं सकाळी उठेल ना तर मग तेवढा स्वयंपाक लवकर होतो. 6ला जर उठलं तर मग 10 वाजेपर्यंत सगळं आवरतं, नाही तर मग 7-8 वाजता उठलं की मग 12 नुसते स्वयंपाकात वाजतायत. आणि मग तिथून पुढे कपडे, भांडे, म्हणजे दुपारच होती, 2च वाजताय सगळं आवरायला. आपली भाजी शिजत आली. पहिली चपाती एवढी छान नाही फुगत आहे, दुसरी मस्त फुगते. आता बघू शकता ही चपाती मस्त भाजली. पण काय होतं ना की आत्ता म्हणजे उशीर झालाय तर ऊन खिडकीतनं छान येते, त्याच्यामुळे थोडासा ब्राईटनेस छान येतोय, नाहीतर मग मस्त भाजली पण हाताला चटका बसतोय. जेवढं लवकर स्वयंपाक बनवू ना तेवढा खूप अंधार असतो आणि अजिबात ब्राईटनेस नाही दिसत आहे. आणि लाईट तर एकच बल्ब आहे, त्याच्यामुळं काय त्याचा काही जास्त उजेड नाही येते. आणि आत्ता खिडकीमधनं थोडीशी सनलाईट येते, त्याच्यामुळं मग आता थोडंसं क्लॅरिटी दिसते. मला घ्यायची एक मोठी लाईट, पण ती काही घेणं होईना. <laughs> त्याच्यासाठी एवढ्या दिवसमध्ये गॅप झालता की घ्यायची घ्यायची, म्हटलं आता डायरेक्ट मी ना नवीन लाईट घेतल्याच्या नंतरच व्हिडिओ शूट करणार होते, पण नाही झाली घेणं, कारण की जो मोठा स्टँड आहे तोच घेतला आहे. पण अजून एक दोन कामं पेंडिंग होते, म्हटलं तेवढं झाल्यावर तरी घेता येईल. पण आता कधी घेणं होईल ते नाही सांगता येते, कारण की मोबाईल पण माझा आता खराब झाला आहे जरा, त्याचा डिस्प्ले हलतोय.
आता ही चपाती बघा कशी फुगते मस्त. आता टाकली आणि चपाती भाजायच्या अगोदर काय केलं मी की गॅस एकदम लो फ्लेमवर ठेवलं होतं आणि आत्ता चपाती टाकली की हाय फ्लेमवर घ्यायचं आपल्याला. चपाती टाकली की हाय फ्लेमवर ठेवला की मग काय होतं, चपाती छान फुगती. एकदा पलटून घेतली, आता दुसऱ्यांदा पलटून घेतली की लगेच आपल्याला तेल लावून घ्यायचं. आणि तेल लावलं की जी अगोदरची चपाती झालेली आहे ना त्याच्यावर टाकायची. आता गॅस फ्लेम हाय फ्लेमवरच ठेवलेला आहे. फक्त काय करायचं आपल्याला असं प्रेस करून घ्यायची जरा, म्हणजे काय होतं सगळी चपाती आहे ना ती व्यवस्थित खरपूस सगळीकडनं भाजते. बघू शकता म्हणजे चपाती भाजायला जास्त वेळ नाही लागत आहे आणि मेन म्हणजे कोणत्या साईडने कच्ची पण नाही राहते, व्यवस्थित भाजली जाते, सगळ्या साईडने छान भाजती, एकसारखी भाजती, कुठं असं जास्त डागत नाही किंवा कुठं अशी कच्ची राहत नाही. कारण की चपाती भाजताना जरी आपल्याला दिसली थोडीशी कच्ची राहिली ना मग ती ताटात घेतल्यावर खूपच जास्त कच्ची दिसते. बघू शकता अगदी एकच मिनिटात मस्त भाजली. 2-3 चपात्या झाल्यात, तोपर्यंत भाजी पण आपली शिजली आहे. बघूयात आता मस्त मस्त शिजली आहे. आता फक्त ह्याला थोडंसं झाकण घालून शिजवली मी. त्यांना झाकण घालता अगदी 1 ते 1.5 मिनटं ह्याला असंच ठेवायचं आपल्याला कमी गॅसवरती, म्हणजे चटचटीत तेल पण छान सुटतं. आणि 1-1.5 मिनटं झालं की गॅस बंद करायचा आहे आणि राहिलेल्या चपात्या आहेत त्या आता आपण लाटून घेऊया. अरे धुतली आहे तिला काहीतरी हेच आहे बाळा, ते पैपीचंच काळं लागलंय त्याला पाण्याच्या बॉटलला. तर आता राहिलेल्या चपात्या आहेत त्या मी लाटून घेते आणि परत कपडे वगैरे पण राहिले धुवायचे ते पण आवरून घेते. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि